जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची गटविकास अधिकाऱ्यास मारहाण. कामावरून काढून टाकल्याचा राग मनात धरून जिल्हा परिषद कर्मचाऱ्याने घरात घुसून माळशिरस पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यास काठीने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देत खिशातील 5,000ची रोकड जबरदस्तीने काढून घेतली. ही घटना काल सायंकाळी माळशिरसमधील पंचायत समिती वसाहतीत घडली. आबासाहेब हरी पवार अस मारहाण झालेल्या गटविकास अधिकाऱ्याचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमोल बाबासाहेब पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमोल बाबासाहेब पाटील हे जिपमध्ये सेवेस असून तो नेमणूक दिलेली कामे व्यवस्थित करत नव्हते. या कारणामुळे जिप उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कारवाई करून त्यास नोकरीवरून कमी केले होते. याचा राग मनात धरून काल सायंकाळी त्यांनी आपल्या घरात घुसून शिवीगाळ करत मारहाण करून जखमी केले. तसेच जबरदस्तीने खिशातील 5,000ची रोकड काढून घेतली. तुमच्यामुळे माझी नोकरी गेली, जर मला परत कामावर घेतले नाही तर तुम्हास जिवंत ठेवणार नाही, येथे कशी नोकरी करतो हेच पाहतो असं धमकावल्याचंही फिर्यादीत म्हटले. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.